नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, Vairag उपनगराध्यक्ष. आज आपल्या वैरागसाठी अग्निशामकची गाडी आणि त्याच्या बांधकामासाठी एक कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी शासनानं मंजूर केला आहे. दोन हजार तेवीस साली ते ठराव घेऊन मी माननीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादा ह्यांच्याकडं पत्र दिलं होतं. त्यावेळेस त्यांनी तत्कालीन नगरविकास मंत्री आपले मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथ शिंदे साहेबांना त्यांनी फोन करून सांगितलं की Vairag गाव इथं असं असं राष्ट्रवादीची आमची सत्ता आहे, तिथं आपल्याला अग्निशामक गाडी आणि बांधकामासाठी निधी द्यायचा आहे, तर त्याला आपण मान्यता द्यावी. तर ते पत्र त्यांच्याकडे नेऊन दिलं असता त्यांनी त्या पत्रावर रिमार्क करून लिहिलं होतं की तात्काळ याला मान्यता देण्यात यावी. त्याच्यानंतर आता मागच्या एक दोन तीन महिन्याखाली मी दादाला भेटून सांगितलं, दादानी परत एकनाथ शिंदे साहेबांना, कारण तेच मंत्री आहेत, त्यांनाच फोन केला की असं असं तुम्ही अजून त्यावेळेस दिलं होतं, अजून मान्यता दिलेली नाही. तर त्यांनी तात्काळ ह्या गोष्टीला मान्यता दिली आणि आपल्या वैरागसाठी एक कोटी नव्वद लाख रुपयाची मान्यता मिळाली आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्या Vairag शहर आणि Vairag ग्रामीणला ह्याचा चांगला फायदा होईल. कारण आपण बघितलं की कारखान्यावर दुर्घटना झाली, काही वैरागमध्ये दुर्घटना झाली, यावली ठिकाणी दुर्घटना झाली, तर गाडी यायला आपल्या इथं बार्शीलाच गाडी आहे तर उशीर लागतोय. तर आपल्याला इथून पुढं असा उशीर होणार नाही आणि होणाऱ्या हानी हे टळतील, एवढेच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
सध्या वैरागकरांचा अतिशय महत्त्वाचे दोन प्रश्न आहेत, अपर तहसील कार्यालय आणि ग्रामीण रुग्णालय. या संदर्भात आपला काय पाठपुरावा सुरू आहे?
ग्रामीण रुग्णालयासाठी पहिल्यापासून प्रामाणिकपणे मी सरपंच असताना सुद्धा त्यावेळेस सोपल साहेब मंत आमदार होते, त्यावेळेस मीच पत्र त्यावेळेस सोपल साहेबांना सांगितल्यावर मुंबईला घेऊन गेलतो. त्यावेळेसपासूनची आजपर्यंत मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आणि मागच्या टर्ममध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री मंत्री असताना त्यांनी राजेश टोपे साहेबांना खास बाजूने सांगितलं की आपल्याला वैरागमध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर करायचं आहे. तर दीपक आबाला घेऊन मी टोपे साहेबाकडे गेलो होतो. त्यावेळेस टोपे साहेबांनी त्याच्यावर रिमार्क करून लिहिलं होतं की तात्काळ याला मान्यता द्यावी. तर त्याप्रमाणे तो प्रस्ताव पुढे गेला. नंतर सी एम साहेबांच्या सहीला गेला, तर सी एम साहेबांच्या काळात ते तटला. त्याच्यानंतर परत सरकार बदललं, परत सावंत साहेबाकडे ते मंत्रिपद गेलं. परत दादाला सांगितल्यावर दादानी सावंत साहेबाला सांगितलं, तर सावंत साहेबांनी तात्काळ त्याला मंजुरी दिली होती. पण जागेचा प्रश्न आपला नव्हता. तर माझी एक इच्छा होती की ग्रामीण रुग्णालय हे रोलला असावं, कारण चारशे एकवीस इथं वैष्णव मेडिकल कॉलेजची जागा इथं व्हावं किंवा लेप्रसी दवाखाना आहे तिथं व्हावं किंवा आपलं इथं पहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र इथं व्हावं, का तर लोकांना जाण्या येण्याला सोयीस्कर होईल.
पण आपण तळ्यासाठी सुद्धा आपण जागा सुचवली होती, जर नाहीच झालं तर तिथं करा, पण ह्या जागा देता येत नाहीत. का तर त्याच्या मंत्रिमंडळापुढं विषय घेऊन त्याला म्हणजे टाईम लागतंय, त्याच्यामुळं त्या मंजूर होई नाहीत. मग चारशे एकवीसमध्ये परवा आम्ही डीन साहेबाकडे गेलो होतो, तर डीन साहेबांनी सांगितले की भारत सरकारचा जी आर आहे की जागा आमच्यात कुणाला देऊ नयेत आणि तुम्ही ग्रामीण रुग्णालय करा. त्यावेळेस त्यांचे शैलेंद्र शैलेंद्र सिंग जाधव प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ग्रामीण रुग्णालय दुसरीकडे करा आणि इथं ट्रेनिंग सेंटर करा. आता ग्रामीण रुग्णालय तर आपलं मंजूरच आहे, तर ट्रेनिंग सेंटरच्या मागं लागा, कारण ट्रेनिंग सेंटर जर Vairagमध्ये झालं तर आपल्याकडे M R I, C T scan आणि सगळे सर्जन म्हणजे लेडीज तज्ज्ञ असतील, बालरोग तज्ज्ञ असतील, हाडाचे डॉक्टर असतील, इथं येऊन बसतील आणि जेणेकरून आपल्या इथं Vairag आणि Vairag भागाला त्याचा चांगला फायदा होईल. तर तेही आम्ही लवकरात लवकर मंजूर करून त्याचं काम चालू होईल अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि त्याच्यानंतर परत कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांना म्हणले की तिथं नाही चारशे एकवीसमध्ये होत तर प्राथमिक आरोग्य केंद्रात बघा, कारण वडाळ्याला आपल्या इथं तसंच झालेलं आहे की आरोग्य म्हणजे रुग्णालय एक ठिकाणी आणि राहण्याच्या सुविधा दुसरीकडं. तर आम्ही त्यांना म्हणले की बाबा प्राथमिक आरोग्य केंद्रात दवाखाना झाला आणि चारशे बावीसमध्ये त्यांचे रहिवासी ती काय त्यांचे ऑफिस घरं असतील ते तिथं करा. तर त्यांनी म्हणले तसं आम्ही बघतो, आणि जरी समजा इथं नाही झालं तर मग तिथं चारशे बावीसमध्ये घ्या. लेप्रसीचा दवाखाना आपला खाली आहे तिथं सुद्धा बघा, कारण लोकाला आपल्याला स्टँडपासून यायला जरा जवळ होईल, म्हणून आमची ही आहे. त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालय लवकरात लवकर व्हावं ही सुद्धा आमची इच्छा आहे आणि सोपल साहेबांनीही त्याचा प्रश्न विधानसभेत मांडलेला आहे, तेव्हा लवकरात लवकर ग्रामीण रुग्णालय सुद्धा मंजूर होईल. अप्पर तहसीलचं पत्र मागच्या वेळेसच मी दादाकडे दिलं आहे, ते ते सुद्धा लवकरात लवकर कसं होईल ह्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
आता जागेसंदर्भात जे तिढा पडला आहे, जागेची निश्चिती होऊ नये, तर त्या संदर्भात कसा आपण प्रयत्न करणार? ग्रामीण रुग्णालयाची जागा निश्चित झाली नाही आणखीन कुठं करायचं ह्या संदर्भात, तर नेमकं
आता परवा सांगितलं ना कलेक्टर साहेबाला आम्ही भेटलो की बाबा हिथं जर झालं तर बघा, आता चारशे एकवीसचं तर करता येणार नाही, जर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात झालं तर ठीकच आहे, नाही तर मग चारशे बावीसमध्येच, आणि त्याला आमचा कसलाही विरोध नाही. चारशे बावीसमध्ये झालं तरी हरकत नाही, फक्त ते आम्ही कशामुळे नको म्हणत होतो तर लोकांना लांब पडेल, प्रत्येक Vairagमध्ये असतील ग्रामीणमधले लोक असतील तिथं जायला यायला, म्हणून त्या बाबतीत आमचा कसलाही विरोध नाही किंवा कधी राहणारही नाही.
नगरपंचायतीमार्फत सध्या कुठली विकास कामे सुरू आहेत?
आता वैरागसाठी मग आपल्या तळ्याकड आमचं म, एक हे आहे की जसं अकलूजला वॉटर पार्क आहे तसंच वैरागमध्ये आपल्या वॉटर पार्क व्हावं. कारण आपल्या वैरागमधील लोकाची, कारण उस्मानाबाद, माढा, मोहोळ, तुळजापूर, बार्शी, सोलापूर ह्या ठिकाणी कुठंच वॉटर पार्क नाही. जर आपल्या इथं झालं तर आपल्या इथं लोक येतील, त्या उद्देशानं आपल्या वैरागमधल्या धंद्यापाण्याला चालना मिळेल ते झालं तर, आणि आपल्या वैरागच्या शोभे ह्याच्यामध्ये विकासात भर पडेल. तर आमचं जास्त प्रयत्न असा राहील की सयाजीराजे पार्कसारखा आपण वैरागमध्ये एक उभा करायचा आहे त्या तळ्यापाशी. आणि म, आपल्या जी मेन पहिला आपण जी रोड आहे ती जास्त करून.